नमस्कार. वास्तुशास्त्राच्या देव्हारा या माझ्या भागात आपण देव्हारा कुठं व कशाचा असावा याबद्दल पाहिलं होतं. या भागात आपण त्याच्या पुढील चर्चा करीत असून यामध्ये देव्हाऱ्यातील मूर्तींचा विचार करणार आहोत. आपल्या देव्हाऱ्यामध्ये कोणत्या मूर्ती असाव्यात व कोणत्या नसाव्यात याबद्दल बऱ्याच जणांना शंका असते. तर आपला देव्हारा हा प्रामुख्यानं आटोपशीर असावा. आपल्या देव्हाऱ्यात मूर्तींची संख्या अधिक नसावी. जेवढी कमी संख्या असेल तेवढा देव्हारा सुटसुटीत राहील व पूजा करताना देखील प्रसन्न वाटेल. आपल्या घरातील देव्हाऱ्याचे स्थान हे शांत व प्रसन्न असे असले पाहिजे. देव्हारा हा स्वच्छ असला पाहिजे. देव्हाऱ्यामधील मूर्ती ह्या आपल्या अंगठ्यापेक्षा लहान व भिंतीपेक्षा मोठ्या असू नयेत. म्हणजे साधारण एक ते दीड इंचापेक्षा मूर्ती लहान असू नये व पाच इंचापेक्षा मूर्ती मोठी असू नये. देव्हाऱ्यामध्ये एकाच देवतेच्या एकाहून अधिक मूर्ती असू नयेत. यामध्ये बाळकृष्ण अपवाद आहे. आता देव्हाऱ्यामध्ये कोणत्या मूर्ती असाव्यात तर प्रमुख म्हणजे आपले कुलस्वामी कुलस्वामिनी यांचे टाक किंवा मूर्ती, महादेवाची पिंड जी नाग व नंदी रहित असेल, फक्त पिंड असेल, गणपती असेल, अन्नपूर्णा असेल, लक्ष्मी असेल. या व्यतिरिक्त आपली जी काही इष्टदैवत असतील की जसे दत्त महाराज आहेत, बालाजी आहे, विठ्ठल रखुमाई आहे, या देवतांची देखील मूर्ती देव्हाऱ्यात पूजायला हरकत नाही. मात्र आजकाल बऱ्याच घरांमध्ये स्वामी समर्थ, शेगावचे गजानन महाराज, साईबाबा अशा अवतारी पुरुषांच्या देखील मूर्ती देवघरात पूजल्या जातात. त्यांच्या देवत्वाबद्दल शंका नाही, मात्र अशा अवतारी पुरुषांच्या पूजेच्या बैठकी ह्या देवघरात असू नयेत, त्या शेजारी असाव्यात. त्यासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. बाळकृष्ण एकापेक्षा अधिक असलेले चालतात, मात्र दोन पिंडी, दोन गणपती किंवा तीन गणपती असे असू नयेत. मूर्ती ह्या सुबक असल्या पाहिजेत. देवघरातील देव पूजायला आजकाल रासायनिक पावडर मिळतात की जी भांडी तांब्याची, पितळीची स्वच्छ करण्यासाठी वापरली जातात. तर अशा पावडरींचा वापर देव स्वच्छ करायला वापरू नये. तर त्यासाठी चिंच आहे, लिंबू आहे, रिठा आहे, अशा नैसर्गिक गोष्टींचाच वापर देवघरातील देव स्वच्छ करण्यासाठी वापरावा. देवघरातील जुनाट झालेल्या मूर्ती किंवा तसबिरी ह्या पूजू नयेत. देव्हाऱ्यातील देव हे भरीव असावेत, पोकळ असू नयेत. बऱ्याच देवघरांमध्ये देवांची यंत्र पूजली जातात. ती यंत्र ही देवांची आसनं असल्याकारणाने ती जमिनीलगत म्हणजेच सपाट ठेवलेली असावीत, टेकवलेली असू नयेत. एवढी काळजी आपण आपल्या देव्हाऱ्यातील देवतांची घेऊ शकतो. देव्हाऱ्यातील देवतांची संख्या मर्यादित असली की पूजा करणारा देखील काही गडबड न करता शांत मनाने प्रसन्न चित्ताने पूजा करतो. आपल्या देव्हाऱ्यांवरती भेट मिळालेले देव ठेवू नयेत.
तसेच काही तीर्थक्षेत्री लोक जातात, तिथून नवीन नवीन देव गोळा करून आणतात. तर अशा कोणत्याही देवांना तुम्ही देव्हाऱ्यावरती ठेवू नका. असे देव तुम्ही बाजूला पूजायला हरकत नाही किंवा पूजू नका. ती भेटवस्तू आहे, ते भेटवस्तू म्हणूनच राहू देत. विनाकारण देवांची बहुगर्दी वाढवू नका, कारण आज तुम्ही कराल पण पुढं सगळ्यांना ते जमेल असं नाही सांगता येत. पाहुणे देव फारसे देवघरात घेऊ नका. पाहुणे देव म्हणजे कुठल्या तरी गोष्टी बोलून आपण तुझी देवताची स्थापना आम्ही आमच्या देव्हाऱ्यात करतो म्हणून लोक घेतात. त्या देवतांचा जे काही उपचार असेल तो तुम्ही कराल, पण पुढची पिढी करण्याची शाश्वती नाही. त्यामुळं उपायापेक्षा अपाय होण्याची शक्यता अधिक. असे देव आणताना काळजी घ्या, शक्यतो आणूच नका. त्या देवतांची जी ठिकाणं आहेत तिथे जाऊन त्यांचे काय असतील तर उपचार करा. स्वतःच्या घरामध्ये देवांची संख्या वाढवू नका. देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ छोटा का होईना पण तुपाचा दिवा लावावा. देवघरात शनी, मारुती यांच्या मूर्ती किंवा तसबिरी लावू नयेत किंवा पूजू नयेत, त्यांच्यासाठी वेगळी स्थानं ठेवावीत. देवघरातील देवतांची तोंड एकमेकाकडे करू नयेत. शक्यतो देव्हाऱ्यातील देवांची तोंड ही पश्चिमेकडे असावीत, जेणेकरून पूजा करणाऱ्याचं तोंड पूर्वेकडे होईल. देव्हारा हा घराच्या ईशान्य दिशेला असलेला शुभदायक ठरतो. इतर दिशेला असेल तर त्या त्या दिशेनुसार त्याचे दोष निर्माण होतात. जसं आग्नेयला आला तर घरामध्ये वादावादी होणे, नैऋत्येला असेल तर घरामध्ये विनाकारणच्या कटकटी, आजारपण, रोगराई अशा गोष्टी निर्माण होतात. वायव्येला आला तर धनहानी होण्याची शक्यता अधिक वाढवते. त्यामुळे ज्याची जिथं जागा आहे तिथं त्याला ठेवलेलं कधीही उत्तम. तर घरातील देवघराची जागा ही ईशान्य दिशा आहे. ईशान्य किंवा पूर्वेला देवघर जेवढे ठेवता येईल तेवढी ठेवण्याची त्याची काळजी घ्यावी. देवघरामध्ये शिवपिंडी जी ठेवलेली असते तिच्यावरती नाग किंवा नंदी असू नये व शिवपिंडीची जी काही पन्हाळी जी सोडलेली आहे ती उत्तरेला असावी. देवघरामध्ये जर शंख पूजित असाल तर पूजेचा शंख छोटा असतो, त्याची पाण्याची धार ही दक्षिणेकडे असावी. देवघरातला शंख कधीही मोकळा ठेवू नये, त्यामध्ये पाणी भरून ठेवावं. देवतांसाठी आसन म्हणून जी काही वस्त्र वापरतात ती वस्त्र रोजच्या रोज स्वच्छ असावीत, कुठेही डाग पडलेले असू नयेत. बऱ्याच वेळा त्या वस्त्रांवरती अगरबत्तीचे डाग पडलेले असतात, अगरबत्ती लागून होल पडलेले असतात, तर अशी वस्त्र, दग्ध वस्त्र देवपूजेसाठी वापरू नयेत, त्यामुळे दोष निर्माण होतात. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही. ह्या गोष्टींमुळे दोष निर्माण होतात व नंतर आयुष्यातील ज्या काही कटकटी वाढतात त्याला आपण दुसरीकडे मार्ग शोधत बसतो. शक्यतो पूर्वेला जर देवघर असेल तर देवतांची वस्त्र ही पिवळी किंवा सोनेरी रंगाची वापरावीत किंवा केशरी सुद्धा चालतील. गडद रंगाची वस्त्र ही देवतांसाठी वापरू नयेत.